श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचे, कोणत्या सेवा करायच्या आहेत. तसेच बघा, या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनातील नक्कीच काहीतरी अडचणी कमी होतील. तर यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बाबा आपल्याला नेमके कोणते उपाय करायचे आहेत. आता आषाढी एकादशी म्हणजे 12 महिन्यातील एकादशीमध्ये ही सगळ्यात मोठी एकादशी असते. आपण ही एकादशी धरली तरीही आपल्या पूर्ण एकादशी केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. अगदी वर्षभराच्या एकादशी धरल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. तर मग आपल्याला उद्याच्या दिवशी अगदी छान पूजा करून सेवा करायची आहे. तसेच बघा, आता ही आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी असते. म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू झोपतात 4 महिने असं म्हणतात आणि नंतर देव उठणी एकादशीच्या दिवशी उठतात. तर मग आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या जीवनामध्ये असलेल्या समस्या ज्या काही आहेत, अगदी आपल्याला प्रत्येकालाच वाटत असतं की माझ्या जीवनातील समस्या अडचणी नक्कीच कमी व्हाव्यात. मग यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला न चुकता अगदी भगवान विष्णूंची, विठ्ठलाची, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तसेच पूजा करत असताना झाले तर शक्य ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करा दिवसभर. तसेच भजन कीर्तन एकादशीच्या दिवशी असतेच. आपण आषाढी एकादशीच्या उपवासासोबत हे देखील करायचं आहे. तसेच बघा, आपल्याला काय करायचं आहे, अतिशय महत्त्वाची आणि प्रभावशाली अशी वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे, कारण की जेणेकरून आपल्या जीवनातील अडचणी नावाला देखील उरणार नाहीत. मग आता भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. तसेच ही वस्तू आपण जी कोणती वस्तू गाईला खाऊ घालणार आहोत ती वस्तू या दिवशी काही सेवा करतो तर ती सेवा आपण समजा ज्या काही सेवा करू ती आपली नक्कीच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पांडुरंगापर्यंत पोहोचेल. तर बघा, उद्याच्याच दिवशी आषाढी एकादशी आहे, देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात. मग आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्याच दिवशी आपल्याला ही जी वस्तू आहे ती अगदी वेळात वेळ काढून गाईला खाऊ घालायची आहे. बघा, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही वस्तू गाईला खाऊ घालू शकता. याचे इतके अनेक पटीनं शुभफळ आपल्याला प्राप्त होणार आहे की विचारूच नका, कारण की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. त्यामुळे मग विचार करा आपल्याला कितीच पुण्यफळ प्राप्त होईल. गाय ही स्वर्गात जाण्याची सीढी देखील म्हटलं जातं. म्हणून आपण एकादशीच्या दिवशी गायीची सेवा केली तर आपली सेवा ही भगवान विष्णूंपर्यंत पोहोचत असते. आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे की एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील ही तिथी समर्पित आहे. मग एकादशीच्या दिवशी पांडुरंगाची आपल्याला पूजा करायची आहे. अगदी बघा रोजच्या प्रमाणेच आपल्याला अगदी शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून आंघोळ वगैरे करून आपली दररोजची छान पूजा करून घ्यायची आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर छान पूजा करा, अभिषेक करून घ्या. त्यानंतर आपल्याला त्यांच्यासाठी फळं, फुलं, दिवा, अगरबत्ती ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तसेच बघा आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या दारामध्ये छान रांगोळी काढायची आहे. उंबरठा ते म्हणजे कसं आहे, आपलं जर अंगण स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी धावत आपल्या घरात येईल ना, का बरं नाही येणार जर स्वच्छता दिसेल. देवीचं आकर्षित होईल आपल्या इतकं घर जर आपण सुशोभित केलं तर. मग त्यासाठीच आपल्याला हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तसेच बघा उद्याच्या दिवशी आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. असेल तर तुम्ही गोमूत्र किंवा गंगाजल टाका, नसेल तर हळद टाकले तरी देखील चालेल. आणि हे पाणी आपल्याला पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, ते जेणेकरून आपलं घर अगदी पवित्र होऊन जाईल. तसेच आपल्याला बघा उद्याच्याला काय करायचं आहे, छान 24 तास चालू राहील असा आपल्या देवघरात दिवा देखील लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची देखील छान पूजा करून घ्यायची आहे. मात्र एकादशीच्या दिवशी तुळशीला चुकून देखील पाणी घालत जाऊ नका, कारण की असं नाही की उद्याचीच एकादशी, महिन्यामध्ये आपल्या 2 एकादशी येतात. मग त्या दोन्ही एकादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी घालायचं नाही. हां, आपण पूजा करू शकतो, दिवा, अगरबत्ती, फूल, हळदी, कुंकू ही आपल्याला पूजा नक्की करायची आहे. बघा आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी सर्वांनीच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच बघा पांडुरंगाची पूजा करायची आहे. आपल्याला नमस्कार करायचा आहे, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये अगदी सुख, समाधान, समृद्धी नांदू दे यासाठी देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला तुळशीपाशी देखील बघा आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि शक्य झालं तर तुम्ही उद्याच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे देखील पठण नक्कीच करा, कारण की त्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांच्या 1000 नावांचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आवर्जून ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता त्यासोबतच आपल्याला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे बघा, आपल्याला गाईला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे आणि आपल्याला गाईची देखील पूजा करायची आहे. तर मग आपल्याला आता गाईची पूजा करायची म्हटल्याच्यानंतर तुमच्या घराच्या जवळपास असेल कुठे तर तुम्ही तिथं जरी गाईची पूजा केली जाऊन तरी देखील चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आता गाईची पूजा करायची आहे म्हटल्याच्यानंतर आपण एक ताटच घ्यायचं आहे बघा. त्यामध्ये पंचपाळं, अगरबत्ती घ्यायची आहे, फुलं घ्यायची आहेत आणि आपल्याला गाईची आपण आता जिथं गाय जवळपास असेल तिथे काय करायचं आहे, आपल्याला गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, गाईला गंध लावायचा आहे. आपण दिवा वगैरे सगळं काही घेऊन जाणारच आहोत. मग आपल्याला गाईला छान ओवाळून घ्यायचं आहे, गाईच्या पाय पडायचं आहे, गाईला प्रार्थना करायची आहे की हे गोमाते, माझ्या जीवनातील जे काही विघ्न अडचणी आहेत त्या दूर होऊ दे आणि माझ्या जीवनामध्ये सुख समाधान समृद्धी नांदू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि तसेच बघा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं देखील पठण करायचं आहे. त्यानंतर बघा तर बघा आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी अगदी कुटुंबातील प्रत्येक सदस्याने जरी गाईला गूळ खोबरं आणि केळी खाऊ घातली तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या नक्कीच दूर होतील. असा हा प्रभावशाली उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता जर दुसऱ्यांची गाय असेल, तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही गाईपाशी ह्या सर्व गोष्टी ताटामध्ये खाली जरी ठेवल्या तरी देखील चालेल. जर गाय मारत नसेल तर तुम्ही स्वतः डायरेक्ट गाईला खाऊ घातलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला आता हे खाऊ घातल्यानंतर काय करायचं आहे, गाईच्या पायाशी असणारी थोडीशी माती आपल्याला घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये किंवा मग तुम्ही इतर कोणत्याही ठिकाणी ठेवायची आहे. आणताना आपण जेव्हा आणणार आहोत ती माती तेव्हा घरातील बघा ती माती जर आपल्या घरात आणून ठेवली तर आपल्या घरातील दोष निवारण होतात, जी काही घरातील नकारात्मकता आहे ती देखील दूर होते आणि आपल्या घरामध्ये अगदी सकारात्मक ज्या काही लहरी आहेत त्या जास्त प्रमाणे जागृत होतात. तर अशा प्रकारे बघा, आणि मग आपण जर हे उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तो केला तर नक्कीच आपल्या हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.